स्वागत आहे मुलांनो. आज आपण आभाळाची आम्ही लेकरे या कवितेचा भावार्थ बघणार आहोत. या कवितेच्या कवींचे नाव आहे वसंत बापट. हे एक प्रसिद्ध कवी आहेत. त्यांची 11वी दिशा, सकीना, प्रवासाच्या कविता, शिंग फुंकिले रणी, मानसी, शूर मर्दाचा पोवाडा, मेघहृदय, तेजसी, राजसी हे काव्यसंग्रह, चंगामंगा, अबडक तबडक, आम्ही बालगोविंद हे बालवाङ्मय, 12 गावाचं पाणी हे प्रवास वर्णन इत्यादी पुस्तके प्रसिद्ध आहेत. सर्व माणसे निसर्गाची लेकरे आहेत. या माणसांतील श्रमिकांमध्ये माणुसकीचे नाते अभंग असल्यामुळे त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव नसतो. प्रस्तुत कवितेतून कवीने हा मानवतावादी व उदात्त विचार व संदेश दिला आहे. प्रस्तुत कविता शिंग फुंकिले रणी या काव्यसंग्रहातून घेतली आहे. चला तर मुलांनो, कवितेची सुरुवात करूया. आभाळाची अम्ही लेकरे काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. कवितेतील या ओळींतून कष्टकऱ्यांमधील नाते स्पष्ट करताना कवी वसंत बापट सांगतात की आम्ही सर्व निसर्गाची, आभाळाची लेकरे असून काळी माती आमुची आई आहे. म्हणूनच आमची जात अथवा धर्म वेगवेगळा नसून तो एकच आहे. कवितेतील पुढील ओळी आहेत, श्रमगंगेच्या तीरावरती कष्टकऱ्यांची अमुची वस्ती, नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही. येथे गंगेइतकीच पवित्रता कष्टकऱ्यांच्या श्रमामध्ये असल्याने कवी कष्टकऱ्यांची वस्ती ही श्रमरूपी गंगेच्या तीरावरती असल्याचे सांगतात. या सर्व कष्टकऱ्यांचे गावच नाही तर नावही वेगळे नसून एकच असल्याचेही ते नमूद करतात. कवितेतील पुढील ओळी आहेत, इमान आम्हा एकच ठावे, घाम गाळुनी काम करावे, मार्ग वेगळा नाही आम्हा स्वर्ग वेगळा नाही. येथे कवी सांगतात, स्वतःच्या कामावर निष्ठा असणाऱ्या कष्टकऱ्यांना घाम गाळून अविरत मेहनत घेऊन काम करत राहणे ही एकच गोष्ट माहीत आहे. त्यांच्यासाठी ते स्वर्गसुख आहे. सर्व कष्टकरी आपला मार्ग व आपले ध्येय अर्थात स्वर्ग एकच मानतात. याशिवाय त्यांचा वेगळा मार्ग नाही. इमानाने कष्ट करून काम करणे हेच त्यांचे एकमेव कर्म आहे, एकमेव मार्ग आहे. कवितेतील पुढील ओळी आहेत, माणुसकीचे अभंग नाते आम्हीच अमुचे भाग्यविधाते, पंथ वेगळा नाही आम्हा संत वेगळा नाही. येथे कवी म्हणतात, सर्वांना एक समान मानणाऱ्या सगळ्या कष्टकऱ्यांमध्ये माणुसकीचे अखंड, कधीही न दुभंगणारे नाते आहे.
आपल्या कष्टांवर विश्वास असणाऱ्या त्यांना आपणच आपले भाग्यविधाते असल्याची खात्री आहे. माणुसकी हा एकच धर्म मानणाऱ्या कष्टकऱ्यांसाठी पंथ वा संत वेगळा नाही. कवितेतील पुढील ओळी आहेत, कोटी कोटी हे बळकट बाहू जगन्नाथ रथ ओढून नेऊ, आस वेगळी नाही आम्हा ध्यास वेगळा नाही. येथे कवी म्हणतात, कष्टकऱ्यांना स्वतःच्या बाहूंवर विश्वास आहे. त्यांचे खांदे इतके बळकट आहेत की ते जगन्नाथ रथ एकत्र ओढून नेऊ शकतात याची त्यांना खात्री आहे. मानवतावाद पसरवणाऱ्या या कष्टकऱ्यांची इच्छा, आस एक आहे व ध्यासही एक आहे. तर मुलांनो, या कवितेचा भावार्थ येथेच संपला आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी सोबत जो बेल आयकॉन दिला आहे त्यालाही नक्की प्रेस करा.